तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
नमस्कार, yuvakranti newsliveमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातील. संपूर्ण राज्यभर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज हा मुंबईकडे कूच करत आहे. त्याच अनुषंगाने वसमत तालुक्यातील मौजे पिंपळा चौरे येथील समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे निघाले आहेत. गावातील निघते वेळेस अनेक माता भगिनींनी त्यांचे औक्षण केले, ज्येष्ठांनी आशीर्वाद दिले व जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मागे फिरणार नाही असा निर्धार यावेळी मराठा बांधवांनी केला. तेव्हा राज्य व केंद्र सरकार मराठा समाजाला आणखी किती दिवस झुलवत ठेवणार किंवा तारीख पे तारीख देऊन लोकसभा निवडणुकीची व आचारसंहिता लागण्याची वाट पाहणार का? संपूर्ण देश हा श्रीराम मंदिर उद्घाटनाची स साठी सज्ज असताना मराठ्यांचे मुंबईकडे प्रस्थान हे सरकारला नक्कीच जड जाणार, यामध्ये शंका नाही. yuvakranti newslive, Santosh Jadhav Patil, Vasmat.
yuvakranti newslive, लढा युवकांच्या तरुण विचारांचा.